Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
खासदार udayanraje Bhosale यांना अद्याप भाजपकडून उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण याबाबत तीन पक्ष एकत्र असल्याने चर्चा सुरू असून मी मात्र संन्यास घेणार नसल्याचे खासदार udayanraje Bhosale यांनी जेव्हा ठरेल त्यावेळी बघू असं स्पष्ट केलं आहे. माझ्याकडे ट्रेन, बस आणि विमानाचे तिकीट आहे अशी मिश्किल टिप्पणी देखील त्यांनी केली. साताऱ्यातील एका स्मृती उद्यानाच्या उद्घाटनाप्रसंगी ते आले असताना त्यांना माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना असे स्पष्ट केले आहे.
तिकीट वाटपाचा जो काही घोळ चालू आहे, नाराज आहेत लोक, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भामध्ये?
हो, काय सांगणार, माझ्याकडे तिकीट आहेत ना, प्लेनचं आहे, ट्रेनचं आहे, पिक्चरचं आहे, बसचं आहे, बाकीचे तिकीटाचं माहीत नाही. जे ठरवलं जाईल त्यावेळेस त्यावेळेस बघू.
भाजपकडनं तिकीट ना मिळेल की नाही तुम्हाला?
अरे राहुल, पडू नका बाबा, आम्ही पडलो चालेल, तू पडता का?
सावकाश सावकाश राहुल.
आता एवढं
महाराज निर्णय काय असेल तुमचा?
नाही, सॉरी, घे ना, त्याबद्दल आता बोलणं उचित ठरणार नाही. फार प्रीमॅच्युअर स्टेज आहे, आणखी आता तीन पक्ष महायुतीचे सगळे एकत्र आले, सीट वाटपात पुढं मागं त्यांना सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या पक्षातले लोकांना, मग अजितदादांचं असेल, एकनाथजी शिंदेंचं असेल, बी जे पी असेल, प्रत्येकांना वाटतं की म्हणजे त्यांचे जे त्यांना तिकीट्स मिळाले पाहिजे आणि ते रास्त, त्यात काय चुकीचं नाही आहे. जे काय ठरेल त्यावेळेस बघू.
पुढचा काय निर्णय असू शकेल?
स एवढंच सांगेन, मी काय संन्यास घेणार नाही एवढंच सांगतो.
तुम्ही लढणारच.
संन्यास घेणार नाही त्याचं आलं ना सगळं.